Majha Solapur news channel.
Solapur Rashtrawadi Congress पार्टीच्या शहराध्यक्षपदाची धुरा सुधीर खरटमल यांनी सांभाळल्यापासून जुन्या आणि नवीन यांचा समन्वय साधत नवीन नियुक्त्या केल्या जात आहेत. त्याच पद्धतीने आज सुधीर खरटमल यांनी बिरप्पा बंडगर व मुसा अत्तार यांची शिफारस ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष राज राजापूरकर यांच्याकडे केली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार ओबीसी सेलच्या शहराध्यक्षपदी बिरप्पा बंडगर तर कार्याध्यक्षपदी मुसा अत्तार यांची नियुक्ती ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष राज राजापूरकर यांनी केली. दहा बारा वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचारावर व नेतृत्वावर विश्वास ठेवून अतिशय प्रामाणिकपणे बिरप्पा बंडगर व मुसा अत्तार यांनी पक्षवाढीसाठी काम केले आहे. शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या हस्ते नियुक्तीपत्र आज देण्यात आले. यावेळी युवकचे प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, जनरल सरचिटणीस चंद्रकांत पवार, राहुल बोळकोटे, लखन गावडे, शफी मणियार, रियाज अत्तार, सरफराज मणियार, श्रीकांत तुरा, अल्ताफ शेख, युसुफ अत्तार, हमूलाल शेख, गणेश सलगर, सिद्धलिंग नवले, प्रदीप घागरे, अंबादास कोंडा, मनोहर गुरव, मुस्ताक शेख आदी उपस्थित होते.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.